अशी हवा लाखो लोक मुंबईत मग टेन्शन कायच माहिती आहे का हे जवतीन कुठीन जातीन कुठी कोणाला कशाची बोळ खायला कशाची असते तसं मला टेन्शन घ्यायचं की काही आता जाव कुठं येणार इलेच आहे मग घुसला त्याचा था थळग्यावर चादर चढव्याल म्हटलं अरे चादळला निघाला रे हा काही नाही काही जाती भातीच्या आरक्षण फरक्षणाच्या गोष्टी नाही हिंदुत्व तोड्यासाठी निघालेले राक्षस आहेत राक्षस पण किती मोठा ड्रॉबॅक आहे हिंदू लोकांचा पहा जातीचं नाव घेतलं की एकदम एकीभूत धर्माचं नाव घेतलं की अ आपणच काय ठेका घेतला का आपणच काय केलं पाहिजे का बाकीच्या इन भीत करा पण लक्षात ठेवायचं इष्टदेवता स्थान देवता कुलदेवता ग्रामदेवता वास्तुदेवता पितृदेवता जे धर्माची केअर करून राहिले त्यांनाच आशीर्वाद देणार आहेत जातीची केअर करणाऱ्यांना जगदंबेचा आशीर्वाद भेटणे नाही त्यांच्या मतदारसंघामध्ये जे वक्तव्य केले त्याच्या संदर्भातही काही चर्चा झाली का तुमच्यामध्ये ह्या बाबाला एक तर काही गरजच नाही बाबाला एक तर काही गरजच नव्हती संत महताला मानणार आहेत आम्ही लोक संत महत्वा आरक्षणाचा बाबाचा संबंधच काय तो बाबा बाबाचा आणि आरक्षणाचा संबंध काय ठीक आहे त्यांना लय वाटतं बाबा काहीतरी वा। म्हणलं जे मी रात्री आता बरोबर बघितलं थे मला टाइम नव्हता ते बाबा रात्री मला दाखविले मी कुठं येईल मी कुठं हा असंच करतो मी तसंच करतो काय आणखीन बरंच सांगितलंय बाबा तिने बाबाने ही बाबाचा विषयच चे नाही ना बाबाने आम्हाला वारकरी संप्रदायाचे संस्कार शिकवले पाहिजे सगळ्या ग्रंथाचं वाचन केल्याच्या नंतर ते ज्ञान आमच्यात संत मानताने टाकलं पाहिजे आम्हाला एकजूट राहण्यासाठी आवाहन केलं पाहिजे हे बाबांचं का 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 काम बाबांचं हे काम नाही आरक्षण काय आणि ते शब्द त्याचा दिशे पेल्यासारखा त्याचं ते डोळे ते कस पण झाडला असे बुडून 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 बुडुंग बा त्याचं बाबा ते हा ते काय येऊचे प्राणी आहे तू, तू कोणचा बाबा हे छान हो डोंगर वार तू ते हातास करतो बुडून बुडून